विधानसभेसाठी प्रत्येक पक्षानं फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी मतदारसंघांची चाचपणी सुरू आहे. अशातच शिंदे गटातील सतत चर्चेत असणारे आमदार संतोष बांगर यांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे तगडा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. संतोष बांगर हे Kalamnuri Vidhan Sabha मतदारसंघातून विद्यमान आमदार आहेत. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर संतोष बांगर प्रकाश झोतात आले होते. बंडाळी झाली म्हणून त्यांनी अश्रू ढाळले होते. उद्धव ठाकरेंच्या समर्थनार्थ भाषण करताना ते म्हणाले, ठाकरेंची साथ कधीही सोडणार नाही. आणि त्यानंतर काही दिवसांतच ते शिंदे गटात सहभागी झाले. त्यानंतर ते प्रचंड ट्रोलही झाले होते. संतोष बांगर हे हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार आहेत. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीत ते निवडून आले होते. वंचित बहुजन आघाडीच्या अजित मगर यांचा त्यांनी पराभव केला होता. 2017 मध्ये त्यांची हिंगोली जिल्हा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष म्हणून नेमणूक झाली होती. 42 वर्षीय संतोष बांगर यांचं शिक्षण 7वी पर्यंत झालंय. त्यांच्याकडे एकूण 92,83,596 रुपयांची संपत्ती आहे. त्यांच्यावर सरकारी कामात व्यत्यय आणणं, बेकायदेशीर कृत्य करणं, बदनामी करणं, दंगल घडवून आणणं आणि इतर गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. बांगर यांनी अनेकदा वादग्रस्त विधानही केली आहेत. शिवीगाळ केल्याचे त्यांचे व्हिडिओ सातत्यानं समोर येत असतात. तसंच ते अजब सल्लेही देताना पाहायला मिळतात. आई-बाबांनी जर का मला मतदान केलं नाही तर घरी जेवू नका, अशा प्रकारचा सल्ला त्यांनी शाळेतील मुलांना दिला होता. त्यामुळे बांगर चर्चेत आले होते आणि त्यावर विरोधकांनी टीकेची झोड उठवली होती. त्यातच जी लोकसभेची निवडणूक झाली त्यात हिंगोली लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी मैदान मारलं होतं. कळमनुरी विधानसभा मतदारसंघातून त्यांना 21,000 लीड मिळालं होतं. त्यामुळे कळमनुरी विधानसभातील संतोष बांगर यांची जागा धोक्यात असल्याचं बोललं जातंय. त्यातच ठाकरे बांगर यांच्या विरोधात अजित मगर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. अजित मगर यांनी 2019 मध्ये बांगर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. वंचित बहुजन आघाडीचे ते उमेदवार होते. यावेळी त्यांनी बांगर यांना टफ फाईट दिली होती. पण जेव्हा शिवसेनेत बंड झालं ती वेळ साधत अजित मगर यांनी ऑगस्ट 2022 मध्ये ठाकरे गटात प्रवेश केला. कळमनुरीमधलं राजकारण त्यांना चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून या नावावर शिक्कामोर्तब केलं जाईल असं म्हटलं जातंय.
Kalamnuri Vidhan Sabha मतदारसंघ हा काँग्रेस आणि सीपीआयचा बालेकिल्ला राहिलाय. परंतु 2019ला उद्धव ठाकरेंनी बांगर यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांना आमदारकीचं तिकीट दिलं. ते निवडूनही आले. त्यामुळे ठाकरेंनी केलेले उपकारही बांगर विसरले अशा प्रकारचं मत सध्या या मतदारसंघामध्ये निर्माण झालंय आणि तो डाग पुसणं बांगर यांच्यासाठी अजिबात सोपं नाहीये. कळमनुरी मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर इथे मुस्लिम, आदिवासी, हटकर आणि बंजारा समाज आहे. त्यामुळे त्यांच्या मतांचा फटका बांगर यांना बसण्याची दाट शक्यता आहे. या सर्व बाबींचा विचार केला असता बांगर यांना आपली आमदारकी टिकवणं कठीण जाणार हे मात्र नक्की. त्यामुळे Kalamnuri Vidhan Sabha मतदारसंघातून ठाकरे कोणाला उमेदवारी देतात हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, संतोष बांगर यांनी निवडणूक लढवली तर ते निवडून येतील का? हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन आणि माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.